एक महत्त्वाची बातमी, मुंबईच्या समुद्रात बोट बुडालेली आहे, एक कर्मचारी बेपत्ता आहे, सहा जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. तटरक्षक दलाची बोट जी आहे ती बुडाली आहे. रेवती नावाची बोट जी आहे ती बुडाली आहे. ही तटरक्षक दलाची बोट होती. यातल्या सहा जणांना वाचवण्यात यश आलंय. अजून एक कर्मचारी यामधला बेपत्ता असल्याचं कळतं. वरळीजवळ समुद्रामध्ये एक जण बेपत्ता झालेला आहे. काही फोटोग्राफ्स आपल्याकडे इथे आलेले आहेत आणि यातल्या सहा जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. एएनआयनं ही बातमी दिलेली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप जाधव यांच्याकडून. संदीप, काय माहिती या संदर्भात?
नक्कीच निखिला, जर बघितलं तर मुंबईच्या वरळी समुद्रामध्ये जे आहे ती इंडियन Coast Guard ची जी टग रेवती नावाची जी बोट आहे तिला अपघात झालेला आहे आणि ती बुडालीची घटना समोर आलेली आहे आणि त्यामध्ये जे आहे ते एक जण जो आहे तो बेपत्ता असल्याची माहिती समोर येते आणि तटरक्षक दलाचे जहाज आणि हेलिकॉप्टरच्या मदतीनं जे आहे ते बचाव कार्य आणि त्या एक जण बेपत्ता आहे त्याचा शोध देखील सुरू करण्यात आलेला आहे. निखिला,
नक्कीच संदीप, बोट बुडण्याचं काय नेमकं कारण आहे? तटरक्षक दलाची ही बोट वरळीच्या समुद्राजवळ साधारणतः बुडालेली आहे, तर नेमकं कारण काय याचं आहे? कशासाठी हे कर्मचारी जात, कोण कोण यामध्ये होते? एक जो कर्मचारी बेपत्ता आहे त्याच्याविषयी काय माहिती मिळते?
नक्कीच निखिला, जर बघितलं इंडियन Coast Guard ची जी शिप आहे टग रेवती नावाची ही जी आहे ती खडकावर आदळली का काय अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे आणि हे Coast Guard चे कर्मचारी जे आहे ते येत असताना जो आहे तो हा अपघात झालेला आहे आणि ही जी बोट आहे ती बुडालेली आहे आणि एक जण जो आहे तो यामध्ये बेपत्ता आहे आणि त्याचं जे आहे ते शोधकार्य.
धन्यवाद संदीप एकूणच माहितीबद्दल. एक कर्मचारी यामध्ये बेपत्ता आहे, सहा जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. तटरक्षक दलाची रेवती नावाची जी बोट आहे ती बुडालेली आहे. यामध्ये सात जण होते, त्यातल्या सहा जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे.